वर्षीच्या शेवटच्या म्हणजे चौथ्या ग्रहणाची माहिती बघणार आहोत. लगेचच पंधरा दिवसांनी म्हणजे एकवीस सप्टेंबरला या वर्षीचं शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे, जे या वर्षीचं चौथं आणि वर्षातलं दुसरं सूर्यग्रहण आहे. आता हे एकवीस सप्टेंबरचं जे सूर्यग्रहण लागणार आहे ना मैत्रिणींनो, हे अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला लागणार आहे. अगदी दुसऱ्याच दिवशी म्हणजे बावीस तारखेला घटस्थापना देखील होणार आहे. या दिवशी सर्व पित्री दर्श अमावस्या आहे आणि भादवी पोळा देखील आहे. हे सूर्यग्रहण त्या दिवशी रात्री म्हणजे एकवीस सप्टेंबरला रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांना सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. हे सूर्यग्रहण रात्री लागणार असल्याने भारतामधून हे दिसणार नाही, कारण रात्री भारतामध्ये अंधार असणार आहे, त्यामुळे हे ग्रहण भारतामधून दिसणार नाही. आता आपण बघूया हे ग्रहण कुठल्या कुठल्या देशातून दिसणार आहे, कुठून कुठून हे ग्रहण पाहायला मिळणार आहे. हे पूर्ण सूर्यग्रहण न्यूझीलंड, फिजी, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलियाचा दक्षिणी भाग या प्रदेशात दिसणार आहे. हे ग्रहण भारतामधून दिसणार नाही, भारतामध्ये हे ग्रहण मान्य होणार नाही. धार्मिकदृष्ट्या या सूर्यग्रहणाला भारतामध्ये काहीही महत्त्व नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ भारतामध्ये मान्य होणार नाही. मैत्रिणींनो, ग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. या ग्रहणाच्या वेळा या मी तुमच्या माहितीसाठी दिलेल्या आहेत. या ग्रहणाच्या वेळा बघून आपल्याला घाबरून जायचं कारण नाहीये आणि हे ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही प्रत्येकाची ही वैयक्तिक बाब आहे. तरीसुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीवर ग्रहणाचा फार मोठा पगडा आहे आणि मोठ्यांनी आपल्यावर तसे संस्कार केलेले आहेत, म्हणून फक्त मोठ्यांचं ऐकल्याचं आपल्याला समाधान मिळावं, कुठलीही शंका कुशंका मनात राहू नये यासाठी ग्रहण कालावधीत तुम्ही धार्मिक पठन पाठन, हनुमान चालीसा, गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष अशा गोष्टी म्हणू शकता आणि काही गोष्टी शक्य असतील तितक्या पाळू शकता. परंतु अगदी लघवीला न काही न खाणं अशा गोष्टी गर्भवतींनी शक्यतो टाळाव्यात, म्हणजे त्यांच्या गर्भातल्या बाळाला काही हानी होणार नाही, डिहायड्रेशनला तुम्हाला सामोरे जावं लागणार नाही. तसेच जी ग्रहणं आपल्याला इथून दिसतात, भारतामधून दिसतात, ती उघड्या डोळ्यांनी बघू नका, त्यासाठी वेगळे चष्मे उपलब्ध असतात, ते प्रोफेशनल चष्मे घालूनच तुम्ही हे ग्रहण बघा. I hope ही माहिती तुम्हाला खूप आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि ही माहिती युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर, गर्भवतींबरोबर ही माहिती शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.